या सरकारचे साठ टक्के मंत्री, सिक्स्टी पर्सेंट मंत्री एस सी, एस टी आणि ओबीसी आहेत. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला संवैधानिक दर्जा असेल किंवा आपण जर बघितलं तर मोदी सरकारच्या योजनांचा लाभ हा एस सी, एस टी, ओबीसीला किती प्रमाणात मिळाला, तर पीएम किसानमध्ये ऐंशी टक्के लाभार्थी एस सी, एस टी, OBC, प्रधानमंत्री आवासमध्ये पंचेचाळीस टक्के लाभार्थी एस सी आणि एस टी, विविध शिष्यवृत्तीमध्ये अठ्ठावन्न टक्के लाभार्थी S C, S T, O B C, मुद्रा योजनेमध्ये एकावन्न टक्के लाभार्थी एस सी, एस टी आणि ओबीसी. त्यामुळे समाजातले जे वंचित घटक आहेत त्यांना थेट लाभ देऊन पंचवीस कोटीपेक्षा जास्त लोकांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचं हे मोदी सरकारने केलं आहे.